श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेला आहे पहिला श्रावणी सोमवार. उद्यापासून श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावण महिन्यातील पहिलाच दिवस हा सोमवारने सुरू होत आहे. हा महिना भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. या महिन्यात करता येणारे जे व्रत वैकल्य आहे हे केल्याने आपले कळत नकळत जी पापे केलेली आहेत, वाईट कर्म केलेले आहेत तर त्यांचा नाश होऊन जातो. श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा करणं ही फलदायी ठरत असते. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. याशिवाय पुराणात सांगितल्याप्रमाणे देवी सतीचा पुनर्जन्म म्हणजेच माता पार्वतीचा जन्म. माता पार्वती ही भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये जे काही कठीण तपश्चर्या व्रतवैकल्य माता पार्वतीने केले त्याचे फळ म्हणून शिवशंकर हे त्यांचे वर झाले आणि त्यांच्या उपवास साधनेने त्यांनी शंकरांना प्रसन्न करून घेतले होते. आणि माता पार्वतीच्या या कठोर तपाने भगवान शिवशंकर प्रसन्न होऊन त्यांच्याशी विवाह त्यांनी केला होता. आणि यामुळेच धार्मिक दृष्टीने श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. असं म्हटलं जातं की प्रत्येक श्रावण महिन्यात शिवशंकर हे आपल्या सासरी जात असतात, म्हणजे आपल्या पृथ्वी तलावरती येत असतात. आणि ह्या काळामध्ये भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी संधी मिळत असते. आणि जे कोणी या काळामध्ये भगवान शिवशंकरांचे व्रतवैकल्य करून त्यांची पूजा उपासना करतात, काही उपाय करतात, त्यांना ते प्रसन्न होतात. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या शास्त्रामध्ये काही, वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत आणि तेच उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला उद्या सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक फळ घेऊन यायचं आहे. हे फळ जर आपण घरी घेऊन आलो तर कोणतीही आपली इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जाईल. आपले करोडपती होण्याची जी इच्छा आहे ती पूर्ण होऊन जाईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय उद्या सोमवारच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम असं लिहायला विसरू नका. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, माहितीपूर्ण वाटत असेल तर तुम्ही आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. तर पहा, उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे आणि या पहिल्या श्रावणी सोमवारच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा. तर पहा, 12च्या अगोदरच हे एक फळ जे आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये खूप दिवसापासून एखादी इच्छा आहे, खूप कठीण इच्छा आहे, खूप मेहनत कष्ट करून देखील ती पूर्ण होत नाही, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन, व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती होण्यासाठी काही इच्छा असेल, मुलांची प्रगती होण्यासाठी काही इच्छा असेल, जी पण काही तुमची इच्छा मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. हा उपाय आपण केल्याने आपल्या जीवनातील अनेक संकट, अडचणी, दोष हे दूर होऊन जातात. जर तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश प्राप्त होत नसेल तर तुम्ही हा जर उपाय केला तर तुम्हाला तुमच्या कोणतंही काम करायला गेलं की त्यामध्ये यश प्राप्त होईल. हा उपाय केल्याने आपल्यावरती शिवशंकर प्रसन्न तर होतातच आणि त्याचबरोबर आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती सुद्धा दूर होऊन जाते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा, प्रत्येक देवी देवतांचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक देवी देवतांना अनेक वेगवेगळ्या वस्तू, फळं, फुलं, पानं हे प्रिय असतात. तर प्रत्येक देवी देवतांना वेगवेगळे फळं किंवा फुलं हे प्रिय असतात आणि हे सर्व ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं. आता बघा, या सर्व फळांमध्ये जे काही धोत्र्याचं फळ आहे ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल हे महादेवांना अर्पण केल्याशिवाय कोणत्याही प्रकारची महादेवाची पूजा ही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच हे फळ आपल्या घरी घेऊन यायचं. तर पहा, हे धोत्र्याचं फळ तुम्ही जर गावाकडे राहिला असाल तर तुम्हाला आसपास हे धोत्र्याचे झाडं आढळून येतील आणि त्यामध्ये तुम्हाला हे फळ फूल मिळू शकतं. जर तुम्ही शहरामध्ये राहण्यासाठी असाल तर फुल भंडार जिथे आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे फळ मिळून जाईल. तर पहा, हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. हे फळ घरी आणल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडंसं हळद टाकायची आहे. हळदमध्ये तुम्हाला पाणी टाकून ती पेस्ट तयार करायची आहे. हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला हळदीमध्ये बुडवायचं आहे.
पूर्ण संपूर्ण धोत्र्याच्या फळाला ती हळद लागली गेली पाहिजे अशा पद्धतीने ते तुम्हाला त्यामध्ये बुडवायचं. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला पांढरे अखंड तांदूळ त्या प्लेटमध्ये मुठभर टाकायचे आहेत. तुम्हाला ते तांदूळ हळद कुंकू लावून अजिबात टाकायचे नाही. यानंतर या तांदळावरती तुम्हाला ते फळ जे आहे हळदीत बुडवलेलं तर ते फळ ठेवायचं आहे. त्यानंतर हे जे फळ आहे तर ते तुम्हाला ही जी प्लेट उचलून तुम्हाला जिथे आपलं शिवलिंग ठेवलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहे. आणि पहा, हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा सर्वात अगोदर प्रज्वलित करायचा. धूप दीप तुम्हाला आधी लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. आता हे फळ तुम्ही तिथे देवघरामध्ये ठेवल्यानंतर तर पहा, या फळाला तुम्हाला धूप दीप दाखवायचा आहे. त्याचबरोबर फुलं अर्पण करायची आहेत आणि भस्म असेल तुमच्याकडे तो भस्म तुम्हाला त्यावरती टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. सोमवारच्या दिवशी ही सेवा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. कालभैरव अष्टकम ही सेवा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणून आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करण्याची प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नाही एक वेळासुद्धा तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हे फळ जे आहे तर ते संपूर्ण दिवसभर देवघरापाशीच ठेवायचं आहे. तर पहा, संध्याकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला एक पांढऱ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये ते तांदूळ आणि ते जे फळ आहे तर ते तुम्हाला बांधायचं आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि ते पाणी जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि हे पाणी आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ देखील टाकायचे आहेत, अखंड तांदूळ टाकायचे आहेत. आणि हे पाणी आणि हे फळ घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर पहा, हे तुम्ही महादेवाच्या मंदिरात घेऊन गेल्यानंतर सर्वात अगोदर हे जल आहे तर ते तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. तुम्ही बेलपत्र घेऊन गेला असाल तर बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे जे फळ आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि आपले दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. तर अशा पद्धतीने सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही करायचा आहे. हा उपाय केल्याने इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतात आणि हा उपाय केल्यामुळे 100% तुमची इच्छा भगवान शिवशंकरांच्या कृपेने पूर्ण होईल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.